ठिकाणी ही ठिबकची लाईन आलेली आहे आणि हा गॅस आहे.
जरा तुम्हीच पेटा.
तर गॅस आपला बघा, गॅस शेगडी आणि हे बाबाने आता इथं पेटवलेलं आहे. म्हणजे
फुल करा.
बघा किती फुल चालतोय, दिसतंय का? आणि आपण आपला जो दुसरा गॅस आहे त्यापाशी जर मोबाईल वगैरे नेला तर भीती असते स्फोट होण्याची किंवा याची अडचण आहे. बघा किती भारी आहे. म्हणजे शेतात राहतात बाबा आणि त्यांनी त्याचा योग्य वापर केलेला आहे. म्हणजे जनावराच्या शेणापासून
गॅस नाही.
गॅस निर्मितीचे काम त्यांनी हाती घेतलेले आहे आणि केलेले आहे. म्हणजे गेल्या सात वर्षापासून ते काम करतात. आता विचार करा, एक महिन्याकाठी जर सरासरी काही कुटुंबाला एक गॅस लागतो, एका गॅसची किंमत आहे अकराशे रुपये किंवा हजार जरी धरले आपण तर वर्षाचे बारा हजार रुपये. आणि बारा हजार रुपये आपण गॅस घेतो, पण शरीराला काय काय होईल याचं सांगता येत नाही. त्यामुळे आपणही जो काही शेतामध्ये किंवा कुठं राहत असन आणि आपल्याकडे पुरेशी जागा असन, जनावर असन, तर त्याचा योग्य वापर करून सेंद्रिय गॅस, बायोगॅस हा प्रकल्प आपल्या घराजवळ शेतात राबवा आणि त्याचा वापर करा, जेणेकरून आपले वर्षाचे बारा हजार तर वाचेलच, पण इतरही आपल्याला फायदा होईल. चला, तर आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आपले नवनवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.